S N X Marathi, Siddheshwar news express, सत्यासाठी एस एन एक्स सोबत.
मी अमर पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख. आज रोजी शिवसेना पक्षाच्या वतीनं माझी आई सौ लक्ष्मी रतिकांत पाटील हे हत्तूर जिल्हा परिषद गटातून दक्षिण सोलापूरातून उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आम्ही इथं दाखल झालो आहोत. आमच्यासोबत आमचे वडील माजी आमदार रतिकांत पाटील साहेब देखील आलेले आहेत आणि आमचे सर्व शिवसेनाचे पदाधिकारी देखील आलेले आहेत. आमचे अण्णाप्पा सत्यपूर सर, सुरेश शेंडगे, आमचे धर्मराज बगले, योगीराज पाटील, वासू गंगदे हे सर्व आम्ही मिळून हत्तूर जिल्हा परिषद या गटातून उमेदवारी अर्ज भरत भरायला चाललो आहे. संपूर्ण जनतेचा आशीर्वाद घेऊन आम्ही उमेदवारी अर्ज भरायला चाललो आहे. येणाऱ्या काळामध्ये सर्व जनतेना, मतदार बंधूंना विनंती करतो की जसं मी जिल्हा परिषद सदस्य दोन हजार सतरा मध्ये कसं काम केलंय त्या त्याहून जास्त आमच्या आईच्या माध्यमातून भरीव निधी आणून दक्षिण सोलापूरमध्ये असू दे किंवा जिल्हा परिषद गट गटामध्ये असू दे, भरीव निधी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने भरघोस निधी या दक्षिण तालुक्यात आणि हत्तूर जिल्हा परिषद गटात आणून दाखवतो असं सर्व मतदार बंधूंना विश्वास व्यक्त करतो.
ही आघा ही उमेदवारी आघाडीतून आहे का शिवसेना स्वतंत्र लढवते?
शिवसेना स्वतंत्र आम्ही त्या माध्यमातून लढवत आहे. शिवसेना पक्ष म्हणून आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा आशीर्वाद घेऊन आम्ही शिवसेना पक्ष वतीनं
नाही, पण दक्षिण आणि अक्कलकोटमध्ये आघाडी झाल्याचं बोललं जाते, शिवसेना काँग्रेस.
कसं आहे, विधानसभा वेगळी आहे. दक्षिण सोलापूर विधानसभाचं भूमिका वेगळा आहे आणि अक्कलकोट विधानसभाचं भूमिका वेगळा असणार.
अण्णा, विजन काय ठेवलंय? विजन काय तुमचं?
येणाऱ्या काळामध्ये दक्षिण सोलापूरचा विकास हेच आमचं विजन असणार आहे. तालुक्याचा विकास सोबत जिल्हा परिषद हत्तूर जिल्हा परिषद गटाचा विकास हेच विजन घेऊन आम्ही पुढे जातो.